नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण आठव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री व्यंकट सेवा व सद्गुरू समागमाचा आदेश. अनंतशास्त्री व्यंकटपूरला दाखल झाले त्यावेळी तिथे कुणी राहत नव्हतं. निर्जन असं ते भयानक स्थान होतं वगैरे मजकूर मागील प्रकरणात येऊन गेलाच आहे. अनंतशास्त्री हे एकांतप्रिय असल्यामुळे त्यांना ते परमशांत असं एकांत स्थळ पाहून खूपच आनंद झाला. तिथे पोचताच त्या मंगलमय प्रभूचे दर्शन त्यांनी घेतलं. आपलं तन मन धन त्यांनी परमात्म्याच्या चरणी वाहिलं आणि त्याची कृपा संपादन करून घ्यावी या तळमळीने अनन्य भक्तीने भगवत सेवा करण्यास त्यांनी प्रारंभ केला. प्रथमतः त्यांनी देवळाच्या आसपासची झाडे झुडपे सर्व नाहीशी करून तेथील इतर आडगळ दगड काटेकुटे वगैरे आपल्या हाताने बाजूला सारून जागा स्वच्छ केली आणि आराधनेला सुरुवात केली. त्या ठिकाणी त्यांनी केलेली तपश्चर्या घोर स्वरूपाची होती. व्यंकटपतीच्या प्राप्तीसाठी त्यांनी केलेलं तप किती उग्र होतं याची थोडी बहुत कल्पना खालील विवेचनाच्या अवलोकनाने होऊ शकेल. अनंतशास्त्री हे नित्यनेमाने पहाटे चार वाजता उठत असत. नंतर घंटानाद करून भावनापूर्वक त्या श्रीपती जागृत करीत असत. त्यानंतर त्या परमेश्वराची मानसपूजा करीत असत. कारण मानसपूजेचं महत्त्व फार मोठं आहे. चित्त एकाग्र करण्याचं ते एक मोठं साधन आहे. नंतर पद्मासन घालून सुमारे तासभर एकाग्रता साधित असत. त्यानंतर प्रातर्विधी उरकून पुष्करणीत स्नान करून सूर्योदयापर्यंत जप करीत असत. सूर्योदय होताच संध्यावंदन संपवून तांब्याच्या स्वच्छ भांड्यात निर्मल उदक घेऊन स्वयंभू श्री व्यंकटेशाची भक्तिभावाने पूजा करत असत. पूजा संपल्यावर थंडी, ऊन, पाऊस वगैरेची पर्वा न करता देवळाभोवती प्रदक्षिणा आणि नमस्कार घालीत असत. हा कार्यक्रम दुपारपर्यंत चालत असे. स्नान केलेल्या अंगावरील ओल्या वस्त्रानिशीच हे सर्व चालत असे. इतक्या कडक सोहळ्याचा ते अवलंब करीत. दुपारपर्यंत ते वस्त्र अंगावरच वाळत असे. त्यावेळी प्रदक्षिणेची वाट तर खडकाळ होती. अणकुचीदार दगडांनी आणि काट्यांनी भरलेली होती. त्यावेळी सरळ चालणे देखील मुश्किल होते. आता तिथे फरशी झालेली आहे. मध्यान्ही सूर्य येताच ते जवळच्या सोरटूर गावी जाऊन माधुकरी मागत असत. ते पवित्र माधुकरी अन्न आणून पुष्करणीत बुडवून त्याचा भगवंताला नैवेद्य अर्पण करत असत. त्यानंतर त्या माधुकरी अन्नाचे ते सेवन करत असत. जेवण झाल्यावर देवळाच्या भोवतालच्या परिसराची साफसफाई करण्यात काही काळ घालवून नंतर स्वच्छ हस्तपाद प्रक्षालन करून श्रीनिवासासमोर बसून पुराण कथन करत असत. भाविकपणाने सांगितलेले पुराण भावपूर्ण वाटले नसते तर नवल वाटले असते. श्रीमद भागवत पुराणावर त्यांची फार निष्ठा होती. संपूर्ण भागवत तर त्यांनी सप्ताहाच्या रूपाने अनेक वेळा वाचले होते म्हणतात.
भागवत ग्रंथ तर त्यांच्या संग्रही नेहमी असे. यावरून ते दुसरे पुराण कधीच वाचत नसत असा कोणी अर्थ करू नये. मधून मधून ते रामायणही वाचत असत. अनंतशास्त्री हे भक्तियुक्त अंतकरणाने जेव्हा पुराण सांगत असत तेव्हा पक्षी देखील चिवचिवाट न करता स्वस्थ बसत असत. यावरून अनंतशास्त्र्यांच्या मुखारविंदातून स्त्रवणाऱ्या वाक्सुधेचे प्रेमपान करण्याच्या उद्देशाने शुक शौनकादी ऋषीमुनीच या शुकसारिकादी पक्षाच्या रूपाने तेथे येऊन बसत असल्याचा भास निर्माण झाल्यास त्यात नवल ते काय. हा पुराण प्रवचनाचा कार्यक्रम संध्याकाळपर्यंत चालत असे. सूर्यास्त होण्यापूर्वीच पुन्हा पुष्करणीत स्नान करीत असत आणि संध्यावंदनादी कार्यक्रम उरकून एक तासपर्यंत प्रदक्षिणा नमस्कार घालत असत. हेही फिरून ओले त्यानेच चालत असे. त्यानंतर ते देवापुढे हात जोडून उभं राहत आणि विष्णू सहस्रनाम, रामहृदय, राम सहस्रनाम, रामगीता, बृहत्स्तुती, रामरक्षा वगैरे स्तोत्रे म्हणत मध्यरात्रीपर्यंत उभे राहत असत. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे त्यांच्या नेत्रातून प्रेमाश्रू वाहू लागले आणि देहभानही हरपू लागले. अशा रीतीने स्तोत्रपाठ संपल्यानंतर श्रीनिवासाची पंचोपचार पूजा करून मंगलारती करत असत. नंतर थोडेसे पाणी पिऊन झोप येईपर्यंत परमात्म्याचे पावनकर नामसंकीर्तन करीत. याप्रमाणे दिवसाकाठचा बराचसा भाग अजमासे वीस तास भगवत सेवेतच ते वेचित असत. त्यामुळे तसे पाहिले तर त्यांच्या देहाला विश्रांतीच मिळत नव्हती आणि जी मिळे ती अत्यंत अपुरी पडत असे असे म्हणण्यास प्रत्यवाय नाही. होता होता भगवत सेवेची आस त्यांना इतकी लागली की व्यंकटपुरापासून सोरटूर दीड मैल लांबीवर असल्याने तेथे जाऊन माधुकरी भिक्षान्न घेऊन येण्यास जो तास दीड तास वेळ लागतो तेवढे तरी परमात्म्याचे सान्निध्य केवळ पोटाकरता का गमवावे असा विचार त्यांच्या मनात येऊ लागला. अखेर त्यांनी माधुकरीस जाण्याचं बंद केलं आणि दुर्वांचा रस सेवन करून ते राहू लागले. अशा तऱ्हेने ते अखंड भगवत सेवा निरत बनले. निस्सीम भगवत भक्ती ती हीच. अविरत भगवत सेवेत रत झालेल्यांची स्थिती जलविरहित माशाप्रमाणे होते. पाण्यातून बाहेर काढलेले मासे जसे तडफडत असतात त्याप्रमाणे भगवंताचा विरह निस्सीम भक्तांच्या मनात खळबळ निर्माण करतो. माधुकरीस येणारे अनंतशास्त्री अलीकडे माधुकरीस येत नसल्याचे सोरटूर ग्रामवासी लोकांच्या कालांतराने का होईना लक्षात आल्याशिवाय राहिले नाही. व नंतर चौकशी अंती जेव्हा त्यांना अनंतशास्त्र्यांचा श्री व्यंकटेशाचा तेवढाही विरह सहन होत नसल्याने ते माधुकरीस येत नाहीत असं समजलं तेव्हा त्यांना त्यांचं कौतुक वाटलं. अशा उपवास वृत्तीने भगवंताची सेवा करीत असलेल्या अनंतशास्त्र्यांना पाहून भाविक लोकांचं मन कळवळलं आणि ते आपण होऊन दुपारच्या वेळी सिद्धांना त्यांच्याकडे पोहोचवू लागले. अनंतशास्त्री पुढे काही काळ अशा सिद्धांनाचा स्वीकार करून आयाचित वृत्तीने राहू लागले. आयाचित वृत्ती म्हणजे कोणाकडूनही केव्हाही कशाचीही याचना न करता दुपारच्या वेळी आपोआप जे काही मिळेल तेवढ्याचा स्वीकार करून राहणे होय.
ही वृत्ती अत्यंत खडतर असते, कारण दररोज दुपारच्या वेळी नित्य काही मिळेल असा संभव नसतो. अनंतशास्त्र्यांनाही कित्येक दिवस उपोषण करून राहण्याचे प्रसंग मधूनमधून वारंवार येत असत. अशा रीतीने पडणाऱ्या उपवासाच्या दिवशी तर अनंतशास्त्री उलट अतिउत्साहाने भगवत सेवा करत असत. अनंतशास्त्री हे स्वभाव कोमल अंतःकरणाचे असल्याने आपल्यासाठी लोकांना व्यर्थ यातायात पडते हे त्यांना बरोबर वाटेना. आपल्यापासून कोणालाही उपसर्ग पोचू नये म्हणून तर आपण एकांतवास पत्करला, मग आपल्यासाठी त्यांना व्यर्थ त्रास का? लोक जे कष्ट सोसतात ते माझ्या पोटासाठी की स्वार्थासाठी? यात त्यांचा काय स्वार्थ असणार, असे विचार त्यांच्या मनात घोळू लागले आणि त्यांनी परमार्थ साधने ही भूक विघ्नहारी आहे असं ठरवून अयाचित वृत्तीचाही त्याग केला आणि केवळ दुर्वांच्या रसाचे प्राशन करून श्रीनिवासाच्या सेवेत ते अविश्रांतपणे मग्न होऊ लागले. पुढे पुढे तर कोणाबरोबरही बोलणेच त्यांनी बंद करून टाकले. ते तेथे सेवेस आल्यापासून बऱ्याच लोकांशी त्यांचा परिचय झाला होता. असे परिचित लोक केव्हा केव्हा त्यांच्याकडे येत. या मौनाच्या काळात तसा कोणी येत असलेला दिसल्यास ते त्याला चुकून कुठेतरी दडी मारत असत. यातील उद्देश एवढाच की त्यांच्या मुखाने होत असलेल्या नामस्मरणात खंड पडू नये. अशी मौनवृत्ती धारण केलेल्या व अन्नोदक सोडून केवळ साधनात मग्न झालेल्या अनंतशास्त्र्यांना उत्तरोत्तर जनसंपर्काचा तिटकारा येऊ लागला. अनंतशास्त्र्यांनी एकंदरीत नऊ महिने घोर तपश्चर्या केली. त्यातील शेवटच्या चार महिन्यात तर कडुनिंबाचा रस प्राशन करून उग्र तपस्साधना केली. नैष्ठिक ब्रह्मचर्य व्रताचे परिपूर्ण पालन करून काया वाचा मनाने केलेल्या अखंड सेवेमुळे श्री व्यंकटेश त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि अवघ्या नऊ महिन्यातच त्याने त्यांच्यावर अनुग्रह केला. एके दिवशी सायंकाळी सकल सेवा संपवून श्रीपतीसमोर बसून अनंतशास्त्र्यांनी अत्यंत तळमळीने खालीलप्रमाणे करुणा भाकण्यास सुरुवात केली. हे दयानिधे, आईचा विरह झालेले वासरू ज्याप्रमाणे तडफडत असते त्याप्रमाणे तुझ्या दर्शनाकरता रात्रंदिवस धडपडत असलेल्या या दीनदासाची अद्याप तुला दया येत नाही का? कदाचित मी पापी असेन म्हणून तू माझी उपेक्षा करत असशील. मग अशा पाप्याला जन्माला तरी का घातलेस? अजामेळादी महापातक्यांचा तू उद्धार केलास आणि पतितोद्धारक ही पदवी मिळवलीस. अशा तुला मीच एकटा एवढा जड झालो की काय? तू आपल्याला पतित पावन म्हणवतोस. जर तुला अनन्य शरण आलेल्या माझ्यासारख्या पतिताचा उद्धार करता येत नसेल तर पतित पावन या पदवीला अर्थ तरी काय उरला? सर्व लोक तुला भक्त वत्सल म्हणतात, पण माझ्यासारख्या भक्ताची अहर्निश चाललेली धडपड प्रत्यक्ष डोळ्याने पाहून देखील तुझ्यातील वत्सलता जागृत होत नाही. असे असता मी तुला भक्तवत्सल असे कोणत्या तोंडाने म्हणावे बरे?
कृपासागरा, आज काय वाटेल ते झाले तरी तू मला दर्शन दिलेच पाहिजेस. जर तसे झाले नाही तर मी सर्वथा जगणार नाही. अशा प्रकारे दीनवाणीने स्तुती करीत असता त्यांच्या भावनेचा इतका उद्रेक झाला की त्यांच्या मुखारविंदातून गीर्वाण भाषेतील स्तोत्रपंचक बाहेर पडले. पुढे स्तोत्र दिलेलं आहे. यः प्रादुरस्ति भवसागरतः स्वभक्ता अनुर्धर्तुम अत्र रमयाचित वामभागः श्री व्यंकटाख्यपुरी शैलवनावकीर्णी तं व्यंकटेशमनिशं हृदि भावयामि. यत्संनिधान महिमातियुद्धदग्रे पादुष्कृतात्मावरजा विभवा विभूती श्री स्वामी तीर्थमपि विश्वपवित्रकीर्ती तं व्यंकटेशमनिशं हृदि भावयामि. यत्पादपङ्कजपरागसुबद्धचित्ताः ते पास्तपासी परमेष्ठी मुखामहन्ति देवैः प्रहृष्टमिह नोऽभ्युदयामि सुनं तं व्यंकटेशमनिशं हृदि भावयामि. यत्सन्मुखे पिप्पलवृक्षराजो विराजते नागरिपोर्ध्वजयश्च द्वारे गजस्थानिलनन्दसौधां तं व्यंकटेशमनिशं हृदि भावयामि. लोकं समीक्ष्य कलिकालहतानुभावं श्रीशेषशैलमपि गञ्चुमशृण्वन्तं श्रीविश्वमङ्गलवपुः प्रकटीचकारतं व्यंकटेशमनिशं हृदि भावयामि. भावप्रेरित झालेल्या शास्त्र्यांच्या मुखातून बाहेर पडलेले स्तोत्र इतके प्रभावी आहे की ते मंगलप्रद स्तोत्र जो कोणी पठण करून नित्य त्याचा भक्तियुक्त अंतःकरणाने पाठ म्हणेल त्याच्यावर श्री व्यंकटेश प्रसन्न होऊन त्याच्या सकल इष्टकामना तो पूर्ण करेल यात शंका नाही. अशा प्रकारे श्री रमणाच्या ठाई चित्ताची एकाग्रता करून स्तोत्र म्हणत असता बसलेल्या ठिकाणीच अनंतशास्त्री निद्रेच्या अधीन झाले. शास्त्र्यांची ही कारुण्यपूर्ण हाक ऐकून श्रीपतीला कळवळा आला आणि त्याने भक्ताकडे धाव घेतली आणि अनंतशास्त्र्यांना स्वप्नात दर्शन दिले. त्यावेळी कोटी सूर्याच्या तेजाने तळपणारी, वनमाला धारण केलेली, रत्नखचित किरीटकुंडले धारण केलेली, पितांबरधारी, करकमलात शंख चक्र गदा पद्म वगैरे आयुधे असलेली, मुखकमलावर मंद हास्य प्रकट करीत असलेली दिव्य मूर्ती त्यांना दिसली. परमलोभनीय अशा त्या मूर्तीला पाहून अनंतशास्त्री आनंदभरीत झाले आणि त्यांनी स्वप्नसृष्टीतच भगवंताच्या कोमल चरणावर मस्तक ठेवून विनम्रपणे अनेकवार त्यांना वंदन करून त्यांचं मनसोक्त गुणगान केलं. भक्तवत्सल भगवंताने त्यांना उद्देशून, भक्तश्रेष्ठा, तुझ्या एकनिष्ठ अनन्य सेवेने मी संतुष्ट झालो आहे. आता तू माझी सेवा पुरी कर. तुझी जी काही इच्छा असेल ती सांग, मी खात्रीने ते पूर्ण करेन, असे आश्वासन दिलं आणि त्यांच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवला.
कुष्ठरोग निवारणाचे निमित्तावरून घराबाहेर पडलेल्या अनंतशास्त्रींनी काय बरे मागणे देवाजवळ मागितले असेल? खरोखर कुष्ठरोगाचे निवारण व्हावे अशी त्यांची इच्छा होती का? निःसंशय नव्हती. उलट त्यांच्या मते ती इष्टापत्तीच होती. मागणे मागण्यास सुद्धा शहाणपण लागते, नाहीतर राजा प्रसन्न झाला आणि त्याच्याजवळ भक्कम चौपदरी मागितली असे व्हायचे. हा व्यंकटेश तर त्रैलोक्याधिपती, तिथे कसली कमतरता? ब्रह्मादी देवतांना देखील ज्याचे दर्शन परमदुर्लभ अशा त्या मंगलमय आणि दिव्य मूर्तीच्या दर्शनाने, अतिकोमल अशा करस्पर्शाने अनंतशास्त्रींचं हृदय भरून आलं. ज्ञानज्योतीचा उदय झाला आणि शरीरावरील बाह्यकांती पवित्र झाल्यामुळे सतेज दिसू लागली. परमात्म्याची तुझी इच्छा असेल ते माग अशी कर्णमधुर वाणी ऐकून अनंतशास्त्री मनात विचार करू लागले. रोगादी बंधने देहाला चिकटतात, आत्म्याला चिकटत नाहीत. आत्मा शुद्ध आहे असे वेदांचे प्रतिपादन आहे. शरीर शुद्ध नसते, ते प्रारब्धाधीन आहे. म्हणूनच पूर्वजन्मीच्या प्रारब्ध कर्मानुसार त्याला सुखदुःख भोगावे लागते. माझ्या देहाला चिकटलेला हा कुष्ठरोग भगवंताच्या कृपेने घालवता येईल, पण मग केव्हा ना केव्हा तरी तो भोगावा लागेलच व त्याकरता पुन्हा जन्म घेण्याचा प्रसंग येणार. प्रारब्ध योग हा देवादिकांनाही चुकत नाही. कृतस्य कर्मणो भोगादेव क्षयः हे वचन खरे मानायचे झाल्यास प्रारब्ध भोगाचा तो भोगल्याशिवाय नाश होणे शक्य नाही. असे असता दुर्लभ असा साक्षात्कार मला लाभला असता आत्मोद्धाराची याचना न करता देहाला प्राप्त झालेल्या क्षुद्र रोगाचे निवारणाची मागणी करणे म्हणजे कळून सवरून आत्मघात करून घेण्यासारखे होईल. अतएव आत्मोद्धाराचीच विनंती करायची असा ठाम निश्चय करून अनंतशास्त्र्यांनी श्रीनिवासाला अनंतानंत नमस्कार करून म्हटले, हे करुणानिधे, या मायाजालातून माझी मुक्तता कर. संसाररूपी शृंखलांनी जखडलेल्या माझी सुटका कर. जनन मरणाच्या फेऱ्यात सापडून तडफडणाऱ्या मला यातून पार कर. तुझी चरणसेवा कदापि चुकणार नाही असं कर. अतिचंचल असं भ्रमराप्रमाणे सदा भटकणारं माझं मन तुझ्या पादारविंदी सदा रममाण होईल असं कर आणि तुझ्या स्मरणाचा कदापि विसर पडणार नाही असं कर. अशा प्रकारे सद्गदित अंतःकरणाने त्यांनी करुणापूर्ण याचना केली. अनंतशास्त्री यांनी श्रीपतीकडे वरीलप्रमाणे जी मागणी केली ती आत्मोद्धाराचीच होती हे प्रिय वाचकांच्या लक्षात आलेच असेल. तशी मागणी होताच श्रीपतीने अत्यंत कळकळीने, हे भक्तोत्तमा, सद्गुरु कृपेशिवाय आत्मोद्धार होणे शक्य नाही. आत्मज्योती तळपवून सत्यवस्तूचे ज्ञान करून देऊन सन्मार्गाला लावण्याचं सामर्थ्य सद्गुरूशिवाय दुसरे कोणाचे नाही. सद्गुरूला नितांत शरण गेल्याशिवाय मुमुक्षूचा उद्धार सर्वथा होणार नाही. गुरुकृपेला पात्र होणे हा आत्मोद्धाराचा महत्त्वाचा टप्पा आहे. तशी पात्रता पात्र करून घेऊन घेतलेल्यांचा उद्धार करणे मला साध्य नसल्याने तू प्रथम सद्गुरूला शरण जा.
म्हणजे तुझ्या सकल कामना पूर्ण होतील असं सांगितलं. अशा प्रकारचे श्री व्यंकटेशाचे अभिप्राययुक्त वचन ऐकून अनंतशास्त्र्यांना वाईट वाटलं. एवढा अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्रीनिवास आपल्याला सद्गुरू शरण जा असे सांगून आपला अव्हेरच करत आहे, असा भाव अनंतशास्त्र्यांच्या मनात उमटल्याशिवाय राहिला नाही. अनंतशास्त्र्यांनी परमदीनपणाने पुन्हा एकवार श्री रमणाच्या पायावर मस्तक ठेवलं आणि म्हटले, हे दीनवत्सला, या जगाचे आदिकरण जो तू, त्या तुला सोडून आणखी कोणाला शरण जाऊ? हे दयानिधे, तू जर दुसरीकडे बोट दाखवून या दीनभक्ताची उपेक्षा करू लागलास तर तो सद्गुरू तरी माझा स्वीकार कसा आणि का करेल? मी सर्वस्वी तुझ्यावरच भरोसा ठेवला असल्यामुळे माझा उद्धार तूच केला पाहिजे, अशी त्यागाची पण लढीवाळपणे विनंती केली. खिन्न होऊन दीनपणे भगवंताकडे पाहणाऱ्या अनंतशास्त्र्यांची करुणाजनक स्थिती पाहून श्री व्यंकटपतीने आपल्या मृदू मधुर वाणीने अनंतशास्त्र्यांच्या मनात शांती लाभेल आणि त्यांचे समाधान होईल अशा तऱ्हेने खालीलप्रमाणे पुन्हा सांगण्यास सुरुवात केली. भक्तश्रेष्ठा, सद्गुरूचा महिमा अपार असतो. या जगात सद्गुरूला दुसरी जोडच नाही. ब्रह्मादी देवसुद्धा निरंतर सद्गुरू सेवेत रममाण झालेले असतात. गुरु या शब्दात गकार, रकार व उकार यांचा अंतर्भाव आहे. गकार म्हणजे सिद्धिदेवता, रकार म्हणजे रुद्रदेवता आणि उकार म्हणजे अगोचर अगम्य अशी विष्णुदेवता. श्री गुरु म्हणजे या तिन्ही शक्तिरूपी देवतांचा मिलाफ. गुरु हाच ईश्वर. गुरुचे सामर्थ्य एवढे असते की प्रत्यक्ष ईश्वर जरी कोपला तरी गुरु भक्ताचे रक्षण करण्यास समर्थ असतो. उलट पक्षी गुरु जर कोपला तर त्या भक्ताचे रक्षण ईश्वर देखील करू शकत नाही. गुरुला एकदा आपलासा केला की ईश्वर आपलासा झालाच. एवढ्याचसाठी गुरुला अनन्य भावाने शरण जा, तोच मार्ग दाखवणारा असतो. भक्तिभावाने गुरुची सेवा केली असता सर्व वृद्धी सिद्धी प्राप्त होतात. गुरुदेवतेच्या दर्शनाने तीर्थस्नान केल्याचे फळ मिळते. गुरुभक्ती म्हणजे प्रत्यक्ष कामधेनू प्राप्ती. गुरु संतुष्ट झाला की परमेश्वर आपोआप संतुष्ट होतो आणि ज्ञान विज्ञान सर्व काही प्राप्त होते. भक्तिभावाने श्री गुरुची आराधना कर, तुला निःसंशय आत्मज्ञान प्राप्त होईल. आता अशा सद्गुरूचे तुला दर्शन कसे होईल अशी चिंता वाटेल तरी काळजी करू नकोस. तू येथून उत्तरेकडील काशी, गया, प्रयाग वगैरे पवित्र क्षेत्र यात्रेकरता निघ. लवकरच तुला सद्गुरूचे दर्शन होईल असा मी आशीर्वाद देतो. निम्म्या वाटेवरच तुला निश्चित सद्गुरूचे दर्शन होईल, असे सांगून गुरुची रूपरेखाही त्यास दाखवली. भगवंताच्या मुखावाटे निघालेल्या अमृततुल्य वाणीचे कर्णपुटाने श्रवण करून संतृप्त होऊन उभ्या असलेल्या अनंताच्या मस्तकावर श्री व्यंकटपतीने आपला वरदहस्त ठेवला व तो अंतर्धान पावला. अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री रमारमणाच्या सुमंगल सगुण दर्शनाने अनंतशास्त्री आनंद सागरात पोहू लागले. भगवंताच्या भक्तवत्सलतेचे कौतुक मनात चालू असतानाच त्यांच्या नेत्रावाटे अश्रू ओघळू लागले. क्षणार्धात त्यांना जाग आली. त्यावेळी डोळे बाष्पाकुल झाले असल्यामुळे त्यांना स्पष्ट असं काहीच दिसत नव्हतं. शरीर आनंदाने रोमांचित झालं होतं आणि मन हर्षाने प्रफुल्लित झालं होतं. स्वप्नात का होईना पाहिलेल्या त्या मनमोहक जगदीश्वराच्या दर्शनाने मोहित होऊन त्याचे ध्यान मनात करीत रोजच्यापेक्षा दुप्पट उत्साहाने अनंतशास्त्री कार्यप्रवण झाले. नित्याचे स्नानसंध्यादी अनेक त्यांनी सारले. श्रीनिवासीची पूजा यथासांग करून दुपारपर्यंत प्रदक्षिणा नमस्काराचा दैनंदिन कार्यक्रम चालू ठेवला. आज भगवंताला नैवेद्य दाखवून प्रसाद भक्षण करावा असा विचार करून शास्त्री सोरटूरला माधुकरीसाठी गेले. माधुकरी भिक्षांना आणून ते पुष्करणीत बुडवून अत्यंत भक्तिभावाने त्यांनी भगवंतास नैवेद्य दाखवला आणि त्या दिव्य प्रसादाचे भगवन नाम स्मरण करीत सेवन केले. स्वप्नात पाहिलेल्या भगवंताच्या त्या मनोहर मूर्तीचा त्यांना इतका ध्यास लागला की जागृतावस्थेत देखील ती मूर्ती त्यांच्या मनोमंदिरात ठाण मांडून बसली. सत्पुरुषाच्या आणि आम्हा पामराच्या चित्तवृत्तीतील ठळक फरक तो हाच. आम्हा पामरांचे विषयासक्त झालेले चित्त क्षणभरसुद्धा भगवंतचरणी स्थिर होत नाही आणि ते संसारातील विषयांकडे धाव विना प्रयास घेते. सत्पुरुषाची सकलेंद्रिये त्याच्या अधीन असतात. त्यांच्यावर त्यांचा ताबा असल्याने ते आपले चित्त सदा सर्वदा सर्वेश्वराच्या चरणी सुलभपणे स्थिर करू शकतात. इतकी चित्ताची तन्मयता त्यांना साध्य झाल्यामुळे सांसारिक विषयांकडे त्यांचे मन कदापि ढुंकून पाहण्यास तयार नसते. अशा रीतीने तदेक चित्त झालेले शास्त्री शिलामय मूर्तीपुढे एकाग्रतेने टक लावून रोखून पाहत मनातच त्याची स्तुती स्तोत्रे गात पुन्हा पुन्हा नमस्कार करीत बसले. अशा स्थितीतच जगच्चालक श्री व्यंकटेश्वराच्या आदेशाप्रमाणे तीर्थयात्रेच्या मिशाने सद्गुरू शोधार्थ निघण्याचा विचार त्यांनी मुकरर केला आणि एक दिवस त्यांनी तेथून प्रयाण केले. भाविक हो, सद्गुरूच्या महतीचे यथार्थ स्पष्टीकरण करण्याचे ह्या अज्ञलेखकाच्या आवाक्याबाहेरचं असल्यामुळे त्याचे यथार्थ ज्ञान होऊन सद्गुरूची श्रेष्ठता समजून घेण्याच्या दृष्टीने श्री गुरुचरित्रातील श्री गुरुगीतेच्या एकोणपन्नासाव्या अध्यायाचे त्यांनी पारायण करावं अशी मी नम्र विनंती करतो आणि वानगी दाखल त्यातील दोनच वचने खाली उद्धृत करतो. शिवे क्रुद्धे गुरुस्त्राता गुरौ क्रुद्धे शिवो नहि तस्मात् सर्व प्रयत्नेन श्री गुरुं शरणं व्रजेत. हरौ रुष्टे गुरुस्त्राता गुरौ रुष्टे न कश्चन तस्मात् सर्व प्रयत्नेन श्री गुरु शरणं व्रजेत. अशासारखी अनेक वचने दाखल करता येतील, पण ही दोन सारसर्वस्व वाटल्याने एवढीच दिली आहेत. जिज्ञासूंनी समक्षात त्या अध्यायाचे समजून पारायण करावे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.